sir, नेमकं
So people, so people
For this,
किती किती
who had
किती जणांचा मृत्यू
जणांचा मृत्यू
fallen were from which train?
झालाय?
या संदर्भात झालेला आहे
Sir,
काय नेमकं झालेलं आहे?
काय?
which train were the people who had fa- who had
कुठल्या station?
there were eight people who have fallen down from local trains which were moving towards Kasara.
fallen? Towards Kasara.
Towards Kasara, and they, what has been primarily informed till now is that those people who were traveling towards Kasara and another train which was traveling towards Chhatrapati Shivaji Maharaj Terminus, Mumbai, and these people who were traveling on the footboard have collided as such with each other.
नेमकी
There was no accident, but people who were traveling on footboard, they hit each other, and this has resulted into falling down of eight people as per the information available.
Sir, नेमके किती लोकांचा मृत्यू झाला आहे आणि लोक कुठून कुठे प्रवास करत होते, घटनाक्रम सांगा.
नेमके किती जणांचा मृत्यू यामध्ये झालेला आहे काय?
आत्तापर्यंत जी आपल्याकडे माहिती आहे त्या माहितीच्या आधाराने आठ लोक जी आहेत ही मुंब्रा आणि दिवा या दोन स्थानकाच्या दरम्यान लोकलमधनं ट्रॅव्हल करत असताना एकमेकाला लागून पडलेली आहेत. ही सगळी जी प्रवासी होती ही फुटबोर्डवरती लोकलच्या ट्रॅव्हल करत होती. ह्यांचं आपापसामध्ये एक अपच्या लोकलला आणि डाऊनच्या लोकलच्या जे प्रवासी होते त्यांचं एक दुसऱ्यासोबत लागल्यामुळे ते प्रवासी पडलेले आहेत ट्रॅकवरती. आत्तापर्यंत आलेल्या माहितीनुसार आठ प्रवासी ट्रॅकवरती पडलेले होते. ही साधारण साडेनऊ वाजताची घटना होती. नऊ पन्नासच्या दरम्यान आपल्या ॲम्ब्युलन्सेस तिथे पोचलेल्या आहेत आणि त्या ॲम्ब्युलन्सने या सर्व प्रवाशांना हॉस्पिटलमध्ये त्यांच्यानी घेऊन जाण्यात आलेलं आहे. आता हॉस्पिटलमध्ये या प्रवाशांच्या तब्येतीबद्दलची किंवा याच्या हेल्थबद्दलचे अपडेट्स आपल्याला हॉस्पिटलकडनं लवकरच अपेक्षित आहेत.
हेच हिंदीत सांगा, हेच हिंदीत सांगा,
Sir, out of eight people, sir, out of eight people, what is the uh, status of all,
सांगतो
हेच हिंदीत सांगा,
all those eight people?
that the status of all those people will be informed by the hospitals, and we are waiting for hospitals call. We'll be informing all of you very shortly.
प्रश्न प्रश्न असा आहे
हिंदीत सांगा ना. हे
एक मिनिट.
सर की नेहमी नेहमी अशा प्रकारच्या घटना घडताना समोर येत आहेत.
लोकल लोकलमध्ये.
तुम्ही जरी का ऑटोमॅटिक डोअर सिस्टम जरी बसवणार असला तरीही मुद्दा असा आहे की जी गर्दी होत आहे, त्याचं नियोजन आहे ते कुठंतरी आपल्याला दिसत नाही आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ओरड होते आहे की जे डबे कमी आहेत, प्रवाशांची संख्या जी आहे ती अधिक आहे.
प्रवाशांची संख्या जी आहे ती वारंवार वाढते.
यावर काही सोल्युशन मध्य रेल्वे काढणार आहे का?
यामध्ये दोन्ही गोष्टी आहेत. याच्यामध्ये याच्या सोल्युशनच्या दृष्टिकोनातूनच मध्य रेल्वेनी आपल्याकडे कल्याणपासनं Kasaraपर्यंत तिसऱ्या आणि चौथ्या लाईनचा प्लॅन केलेला आहे. सोबतच कल्याणपासनं कर्जतपर्यंत देखील तिसरी चौथी लाईन आपली प्लॅन केलेली आहे. सोबतच आपल्याकडं जे दादरपासनं किंवा दिवापासनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत देखील पाचवी सहावी लाईनची प्लॅनिंग आपण केलेली आहे. ती लाईनची प्लॅनिंग जी आहे ती कुर्ल्यापर्यंत पूर्ण झालेली आहे. कुर्ल्याच्या पुढचं जे जे लाईनसाठीचं लँड ॲक्विजिशन आणि त्याचं जे वर्क आहे ते सध्या आपल्याकडे चालू आहे. याचसोबत पंधरा कोचच्या लोकल वाढवण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती देखील आपण जी सिस्टम आहे, जी सिग्नलिंगची सिस्टम आहे ती अपग्रेड केलेली आहे. तर त्या दृष्टिकोनातनं आपले सगळे प्रयत्न चालू आहेत आणि आपण इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड देखील आपण यासाठी करतो आहोत की इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लोकलची संख्या देखील वाढवता येईल आणि सोबतच आपल्याला लोकलची जी डबे आहेत ती सध्या बारा कोचच्या ज्या आपल्या लोकल चालतात त्या डब्या सध्या बावीस फेऱ्या आपल्या पंधरा कोचच्या चाललेल्या आहेत, त्या देखील आपल्याला फेऱ्या लवकरच वाढवता येतील.